4 महिन्याच्या बाळाने कमाल केली आहे. त्याने आपल्या नावावर जागतिक विक्रम केलाय. 4 महिन्याच्या बाळाने 100पेक्षा अधिक फ्लॅश कार्ड ओळखून दाखवले. त्यामुळे त्याच्या या हुशारीची दखल घेत नोबल वर्ल्ड रेकॉर्डने त्याचा सन्मान केलाय. बाळाची हुशारी पाहून अनेक जण आश्चर्यचकित होते, कारण केवळ चौथ्या महिन्यात बाळाने चित्र ओळखलं आहे. बाळाला 120 फ्लॅश कार्ड दाखवण्यात आले होते. यात 12 फुलं, 27 फळं, 27 भाज्या, 27 प्राणी आणि 27 पक्ष्यांचा समावेश होता. बाळाने हा कारनामा 3 फेब्रुवारी 2024 रोजी केलाय. बाळाचं नाव कैवल्या असं असून तिचं कौशल्य तिच्या आईला अगोदर उमगलं. यानंतर कैवल्याच्या आईवडिलांनी तो चित्र ओळखत असल्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो नोबल वर्ल्ड रेकॉर्डला पाठवून दिला. नोबल वर्ल्ड रेकॉर्डने व्हिडिओ तपासला आणि कैवल्याचं अद्वितीय कौशल्य तपासलं. यानंतर कैवल्याला टीमकडून प्रमाणपत्र देण्यात आलं. त्यामुळे कैवल्याच्या नावावर जागतिक विक्रम झालाय. 4 महिन्यात जागतिक विक्रम कैवल्याने आपल्या नावावर केलाय. त्यामुळे तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. शिवाय तिच्या आईवडिलांना आनंद गगनात मावेनासा झालाय.
See this side, ma. Concentrate. Kaivalya. Peacock. Very
Kaivalya.